गावातील वाड्यावस्त्यांवरील रस्त्यांचं सर्वेक्षण करून प्रत्येक रस्त्याची ओळख आता विशिष्ट क्रमांकानं होणार. त्यासाठी ब्राह्मणी परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या रस्त्याबाबत अडचणी अथवा तक्रार आल्यास कामगार तलाठी कार्यालयात 2 दिवसात लेखी अर्जाद्वारे प्रत्यक्ष येऊन कळवावे. बुधवार 17 सप्टेंबर रोजी रस्त्याच्या प्रश्नांबाबत ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं असून त्याबाबत हरकती घेण्यात येणार आहेत. तरी शेतकरी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून चर्चेत सहभागी व्हावे, असे आवाहन महसूल मंडळ अधिकारी विश्वास आढाव व कामगार तलाठी जालिंदर पाखरे यांनी केलं आहे. ग्रामीण भागातील विशेषतः वाड्यावस्तींवरील रहिवासी शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे रस्ता होय. ग्रामीण विकासासाठी रस्ता महत्त्वाचा घटक आहे. इतिहासात प्रथमच आपल्या शेतरस्त्याची नोंद तलाठी कार्यालयात होणार आहे. भविष्यात रस्त्याबाबत वाद टाळण्यासाठी आपण सर्वांनी मोहिमेत सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी ग्राम महसूल अधिकारी ब्राह्मणी. दिनांक 29/8/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार आपल्या गावातील ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, हातीचे रस्ते, ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे जे रस्ते आहेत, पायमार्ग आहेत, पानंद रस्ते आहेत, याबाबत आपल्याकडे महसूल विभागामध्ये अभिलेख तयार होणार आहे. त्यानुसार आपल्या शिवार फेरीनुसार आम्ही काही रस्त्यांच्या नोंदी घेतलेल्या आहेत. त्यावर दिनांक 17 सप्टेंबर रोजी आपली जी ग्रामसभा आयोजित केलेली आहे त्यावर कोणाची हरकत असल्यास त्यांनी हरकत नोंदवावी, त्यावर पुढील योग्य ते कारवाई करण्यात येईल. सदर रस्त्याचं सीमांकन व विशिष्ट क्रमांक देऊन त्याची नोंद आपल्या महसूल दप्तरात होणार आहे. त्यामुळे भविष्यात जे रस्त्याचे वाद होणार आहेत ते वाद होणार नाहीत व याचा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे.